शिक्षण संस्थेचे संस्थापक माजी आमदार शिक्षण महर्षी यांच्या 19व्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. या निमित्तानं या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले junnar पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भोईर साहेब, तसेच आता आपल्या शुभेच्छा देऊन गेलेले विघ्नहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकरावजी घोलप, माझ्याबरोबर शिक्षण संस्थेत काम करणारे गाडगे महाराजचे संस्थाचालक नितीनजी पाटील, राजारामजी बोराडे, नजीरभाई चिमणराव कवटे, संस्थेच्या अध्यक्ष सुरेखाताई मुंडे तळपे, त्यांचे मिस्टर तळपे, विद्यालयाचे मुख्याध्यापक कवडे सर, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक वाळकुंडे सर, शिरसाट सर, सन्माननीय राजूरगावच्या सरपंच ज्योत्स्नाताई मुंडे, शिक्षण खात्यामध्ये आपल्या विद्यालयाचे एक विद्यार्थी स्वप्नील दप्तरे आज junnar तालुक्यातील निवडणूक शाखेमध्ये अनेक वर्षापासून काम करतात, तेही एक विद्यार्थी म्हणून आलेले. माझे मुख्याध्यापक चौधरी सर असतील, आमचे बबनराव शिंदे असतील, कोकणे साहेब असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा मुंडे साहेबांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. 1982 साली त्यांचं निधन झालं आणि जाऊन आजची त्यांची jayanti 91 वर्ष सुरू होते. जर आज ते गेले नसते तर संस्थेची यथोचित प्रगती अजूनही वाढली असती. आज त्यांनी 1964 साली, ज्या वेळेला 1962 साली रायगड जिल्ह्यातून प्रथमदा आमदार कर्जतमधून निवडून आल्यानंतर त्यांनी 1964 साली आजचं मुंढे विद्यालय आणि त्यावेळेचं सह्याद्री ज्ञान मंदिर याची स्थापना केली.
त्यानंतर जिल्ह्यामध्ये junnar Khed आंबेगावमध्ये आपले 6 हायस्कूल, अनेक वसतिगृह आणि आजच्या दृष्टीनं आपली 4 ज्युनियर कॉलेज असतील, 2 आश्रमशाळा असतील. ही साहेबांनी जी प्रेरणा समाजाच्या उपेक्षित घटकाला शिक्षण मिळावं या उद्देशाने जे सुरू केलेले आहे, आज हजारो विद्यार्थी याच्यामधून राज्य आणि केंद्र सरकारच्या सेवेमध्ये. मागील काही वर्षापूर्वी या ठिकाणी आज तहसीलदार रावसाहेब या ठिकाणी येणार होते, परंतु कदाचित उशिरा येतील. का या junnar तालुक्याला जे तहसीलदार दिले होते आपण, जे पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी सचिन घाटगे जे होते, ते आपल्या विद्यालयातील म्हणजे खेड तालुक्यातील जे आपली 4 हायस्कूल आहेत याचे विद्यार्थी ज्या ज्या वेळेला हे दोन्ही अधिकारी या ठिकाणी जुन्नरमध्ये आले तर आपल्या शाळेला जे जे सहकार्य लागेल ते सातत्याने त्यांनी आम्ही एक विद्यार्थी मोठे झालो हा स्वाभिमान ठेवून आपल्या कार्यक्रमाला अनेक वेळेला उपस्थिती दिली. आणि असे हे काम साहेबांनी ज्यावेळेस त्यांच्या वाटचालीमध्ये शैक्षणिक संस्था सुरू केल्यानंतर पुढील जसं त्यांनी राजकारणामध्ये 1967-62चा काळ त्या ठिकाणी हे केल्यानंतर जुन्नरसारख्या ठिकाणी जनरल मतदारसंघातून निवडून येणं हे अशक्यप्रायच्या गोष्टी, तर अधिकृत काँग्रेस पक्षाचं तिकीट घेऊन 1978 साली त्यांनी जुन्नरमध्ये सुद्धा आपला झेंडा रोवला. आणि म्हणून या तालुक्यातील धरणांचं पाणी खऱ्या अर्थानं या तालुक्याला मिळण्यासाठी जर ह्या तालुक्याचं पाणी पंढरपूरपर्यंत जात असेल तर आमच्या ह्या तालुक्याच्या पूर्व भागाला प्राधान्यक्रम देण्यासाठी त्यांनी त्यावेळेला शरद पवारांकडे आग्रह धरला आणि ते पाणी आज आपल्या तालुका औद्योगिकदृष्ट्या कृषी क्षेत्रामध्ये जे आज आपल्याकडे प्रगतीवर आहेत ही त्यावेळेची मुंढे साहेबांची 78ची चालना मिळालेली आहे. साहेबांनी राजकारणामध्ये अनेक कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम केलं. या संस्थेचे पूर्वीचे अध्यक्ष दाजी गोडे असतील, दादाभाऊजी कारबळ असतील, यांना जिल्ह्याच्या समाजकल्याण जिल्हा परिषदेमध्ये बसून त्यावेळेला त्यांनी पश्चिम भागाचं काम करण्यासाठी त्यांना संधी दिली. आणि म्हणून साहेब आज ह्यात नाही, त्यांचं जे कार्य आज आपल्याला पुढे नेत असताना त्यांचं स्मरण करणं आपला सर्व शिक्षकांचं असेल, सर्वांचं काम असेल, ते आपण या ठिकाणी करत आहोत. आज या ठिकाणी हे करत असताना ह्या कार्याची जो आपण स्मरण आज 19वी jayanti साजरी करत असताना या कार्याची धुरा या तालुक्याचे गटविकास अधिकारी विठ्ठलराव भोईर साहेब यांनी स्वीकारावी अशी मी संस्थेच्या वतीने विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम.